दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पाथर्डी शहरामध्ये आमदार मोनिका राजळे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन केलं गेलं. वीर सावरकर मैदान येथे भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग आणि आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते हवेत फुगे सोडून रॅलीला सुरुवात झाली. रॅली दरम्यान वसंतराव नाईक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. नाईक चौक, कोरडगाव चौक, कसबा पेठ, जय भवानी चौक, मेन रोड मार्गे शहरभर फिरत रॅलीचा समारोप अजंठा चौकात झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर तिरंगा संकल्पनेतून हा उत्सव देशभर साजरा होतोय. या रॅलीमुळे प्रत्येकाच्या मनामध्ये देशभक्तीची भावना अधिक दृढ होऊन देशाप्रती आदरभाव जागृत राहील, असं दिलीप भालसिंग यांनी सांगितलं.
आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आदरणीय ज्यांची तिसरी टर्म या ठिकाणी या विधानसभेचे नेतृत्व करताना जात आहेत, अशा आमच्या सर्वांच्या मार्गदर्शक आपल्या भगिनी मोनिकाताई राजळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्वच उपस्थित या ठिकाणी देशावर जे प्रेम करणारे नागरिक आहेत, सर्व विद्यार्थी आहेत, अशा सर्वांच्या उपस्थितीत आपण हा तिरंगा यात्रेची या ठिकाणी सुरुवात करत आहोत. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांची एक इच्छा आहे की प्रत्येक घरावर या ठिकाणी हा उत्सव साजरा झाला पाहिजे, प्रत्येक घरावर तिरंगा लागला पाहिजे, प्रत्येकाच्या मनात आपल्या राष्ट्राविषयी प्रेम या ठिकाणी आहेच, पण ते एक या ठिकाणी उत्सवाच्या निमित्ताने साजरं झालं पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे. आणि आपल्या या ठिकाणी आदरणीय नेत्या मोनिकाताईंचे सुद्धा या ठिकाणी आपण पाहिले, मागे सुद्धा एक तिरंगा यात्रा अतिशय भव्य दिव्य जी राज्यात इतिहासात एवढी मोठी यात्रा झाली नसेल अशी तिरंगा यात्रा आपण मागे या ठिकाणी आपण पहलगामचा हल्ला झाल्यानंतर तो विजय उत्सव साजरा केला, त्या दिवशी काढली होती. आणि आता आपण प्रत्येक घरावर तिरंगा लावा आणि ही पदयात्रा आता यशस्वी होण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी ताईंच्या वतीनं, सर्व उपस्थितांच्या वतीनं स्वागत करतो.
रॅलीच्या सुरुवातीला माजी सैनिकांचा सत्कार केला गेला. बाबूजी आव्हाड महाविद्यालय, श्री तिलोक जैन, श्री विवेकानंद, रामराव फुंदे आणि सावित्रीबाई फुले विद्यालयातील विद्यार्थी, NCCचे विद्यार्थी, भाजपाचे पदाधिकारी, नागरिक, शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी रॅलीत उत्साहानं सहभाग घेतला. शहरामध्ये देशभक्तीचा जागर घडवणारी ही रॅली नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरली. अजंठा चौकात राष्ट्रगीतानं रॅलीचा समारोप झाला. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.